नमस्कार आणि आता अतिशय महत्त्वाची बातमी समोर येते आहे. मंत्री पंकजा मुंडे यांची साथ सोडत माजलगाव मतदारसंघामध्ये मुंडे पिता पुत्रांचा आज राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये पक्ष प्रवेश होत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सायंकाळी साडेपाच वाजता वडवणी शहरात या पक्ष प्रवेशाचे आयोजन करण्यात आले आहे. मागील पस्तीस वर्षापासून दिवंगत गोपीनाथ मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यासोबत एकनिष्ठ असलेले Rajabhau Munde आणि बाबरी मुंडे या दोघाही पिता पुत्रांचा राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश होणार आहे. अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके यांच्या नेतृत्वात हा पक्ष प्रवेश होणार आहे. पंकजा मुंडेंना मोठा धक्का मानला जातोय. गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर ते पंकजा मुंडे यांचे निकटवर्ती म्हणून ओळखले जाऊ लागले होते. Rajabhau Munde हे बीड जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष राहिले आहेत. बँकेतील आर्थिक अनियमितता प्रकरणी आणि बनावट संस्थांना कर्ज वाटप केल्याप्रकरणी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता आणि या प्रकरणी ते दोन वर्ष तुरुंगात होते. तर Rajabhau Munde यांचा मुलगा बाबरी मुंडे हे वडवणी नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष आहे. बाबरी मुंडे यांनी माजलगावचे विद्यमान आमदार प्रकाश सोळंके यांच्या विरोधात विधानसभेची निवडणूक लढवली होती. त्यांना अठरा हजार मते मिळाली होती. दरम्यान या पक्षप्रवेशामुळे माजलगाव मतदारसंघातील राजकीय समीकरण बदलणार हे निश्चितच मानलं जात आहे. तर पंकजा मुंडे यांच्यासाठी हा मोठा एक धक्का मानला जात आहे.